कागल नगर परिषद प्रशासनानं शहरातील नागरिकांना पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन केलं होतं. जयसिंगराव तलाव आणि पाझर तलावावर गणेश मूर्ती विसर्जन करण्यास प्रतिबंध करण्यात आलाय. घरगुती गणेश मूर्ती विसर्जनाकरता कागल शहरातील बारा ठिकाणी कृत्रिम विसर्जन कुंड तयार केलेत. या कृत्रिम कुंडात श्रींच्या मूर्ती विसर्जित कराव्यात, तसंच निर्माल्य दान करून सहकार्य करावं असं आवाहन मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी केलंय. कागल नगर परिषद प्रशासनानं श्री गणेश मूर्ती विसर्जनाची जय्यत तयारी केली आहे. शहरातील नागरिकांना आपल्या परिसरातच श्रींची मूर्ती विसर्जित करता यावी यासाठी बारा ठिकाणी कृत्रिम जलकुंड तयार केलेत. तसंच निर्माल्य स्वीकारण्याची सोय केली आहे. मंगळवारी दिवसभर पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी कृत्रिम कुंडाच्या ठिकाणी उपस्थित राहून श्रींच्या मूर्ती विसर्जित करण्यास सहकार्य करणार आहेत. जयसिंगराव पाझर तलाव आणि तलावात श्रींच्या मूर्ती विसर्जित करण्यास प्रतिबंध करण्यात आलाय. प्रदूषण टाळण्यासाठी नगरपालिकेनं हा निर्णय घेतलाय अशी माहिती मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी दिली.